नमस्कार. आज आपण बोलून टायपिंग कसे करायचे किंवा ज्याला व्हॉइस टायपिंग म्हणतात त्याचं प्रात्यक्षिक बघणार आहोत. गुगल इंडिक कीबोर्ड किंवा गुगल जी बोर्ड यामध्ये प्रामुख्याने ही सोय असते. काही ॲप्समध्ये काही कीबोर्डवर फक्त अशी सोय असते हे लक्षात ठेवावे. आज आपण गुगल इंडिक कीबोर्ड याच्या साहाय्याने बोलून किंवा बोलता बोलता टाईप कसे होते हे पाहणार आहोत. हा कीबोर्ड आपणाकडे असेल तर आपण निश्चित ही माहिती सहज समजावून घेऊ शकाल. कीबोर्ड ओपन केल्यानंतर ए बी सी आणि ळ याच्या उजव्या बाजूला एक माईकचे चिन्ह दिसत आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला हिरव्या रंगाचं व्हॉट्सॲपच्या माईकचं चिन्ह दिसत आहे. आपल्याला कीबोर्डावरील काळ्या रंगाचं चिन्ह क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर टायपिंगचा बोर्ड आपल्यासमोर उपलब्ध होईल. Hello, how are you आणि ते आपण पोस्ट करू शकतो. अशा प्रकारे बोलून टाईप करण्याची सुविधा आपल्या स्मार्टफोनमधील वेगवेगळ्या ॲप्समध्ये सुद्धा उपयोगी उपयोग पडत असतो. उदाहरणार्थ मी आता एक मेल ओपन केली आहे आणि मेलमध्ये अशा प्रकारचं टायपिंग करत आहे. डिअर सर, त्यानंतर वेब ब्राउझरमध्ये सुद्धा आपल्याला टाईप करता येऊ शकतं. आत्ता आपण तिन्ही वेळा इंग्लिशमध्ये बोलून टायपिंग केले होते. आता ही टायपिंगची सोय विविध भाषांमध्ये उपलब्ध असे, त्यापैकी मराठीमध्ये हे टायपिंग कसे करता येईल ते आपण पाहणार आहोत. मी पुन्हा एकदा काळ्या माईकवर क्लिक करत आहे, त्यामुळे मला टायपिंगचा बोर्ड, व्हॉइस टायपिंगचा बोर्ड दिसेल. त्याच्या उजव्या बाजूला सेटिंगचे चिन्ह आहे, त्याच्यावर मी क्लिक करत आहे. त्याच्यामध्ये लँग्वेजेस यावर क्लिक करत आहे. लँग्वेजेसमध्ये इंग्लिश भाषा ही सिलेक्ट झालेली आहे दिसत दिसत आहे. ती मी अनसिलेक्ट करत आहे आणि मला आता मराठी भाषा सिलेक्ट करायची आहे. मी मराठी भाषेचा शोध घेत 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 खाली चाललेलो आहे, स्क्रोल डाऊन करत आहे आणि मराठी भाषा मला इथं दिसते आहे, ती मी सिलेक्ट केली आहे आणि सेव्ह खालच्या बाजूला सेव्ह दिसत आहे, तिथं सेव्ह करत आहे.
आता मराठी टायपिंग बोलल्यानंतर कसे होते ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मोठा मजकूर मी मुद्दाम एक निवडलेला आहे आणि तो बोलून टाईप होतोय का बघूया. व्हॉट्सॲप टिप. माईक ऑफ झालेला होता, तो ऑन करायला लागला. माईक ऑन केल्यानंतर मी जे बोलीन ते इथे टाईप होताना दिसत आहे. मराठीमध्ये विशेषतः टायपिंग करताना आपले उच्चार पूर्णपणे स्पष्ट असणे फार महत्त्वाचे असते. ते स्पष्ट नसतील तर टायपिंगमध्ये चुका राहू शकतात. त्याचप्रमाणे टायपिंग पूर्ण झाल्यानंतर पॅरेग्राफ, फुल स्टॉप, स्वल्पविराम इत्यादी आपल्याला त्या मेसेजमध्ये एडिट करून करावे लागते, हे लक्षात ठेवावे. आता मी माईक ऑन करतो आहे आणि माझा एक वरचा मेसेज तुम्हाला बोलून टाईप करून दाखवतो. व्हॉट्सॲप टिप केवळ माहितीसाठी. व्हॉट्सॲपमधील व्हॉट्सॲपमधील डिसॲपियरिंग मेसेजेस या फीचरबाबतचे फायदे व तोटे असे आहेत. फायदा: ही सुविधा व्यक्तिगत किंवा ग्रुपमध्ये ज्या कालावधीसाठी म्हणजे चोवीस तास, सात दिवस, नव्वद दिवससाठी ऑन केली असेल त्या कालावधीनंतर ग्रुपमधील सर्व टेक्स्ट आणि मीडिया मेसेजेस आपोआप अदृश्य किंवा क्लिअर होतात. तोटा: ही सुविधा ऑन केली असेल तर मेसेजेस सेव्ह करण्यासाठीची स्टार मेसेज सुविधा आणि ग्रुपमधील मेटा ए आय सुविधा डिसेबल म्हणजे बंद होते आणि केप्ट मेसेजेस ही सुविधा उपलब्ध उपलब्ध होते, पण या सुविधेअंतर्गत मेसेजेस व्यक्तिगतरित्या सेव्ह होत राहत नाहीत, सेव्ह करता येत नाहीत. हे टाळण्यासाठी पर्याय म्हणजे सदर डिसॲपियरिंग मेसेजेस सेटिंग ऑफ ठेवणे आणि आपल्याला स्वतःला उपयोगी व आवश्यक असे टेक्स्ट व मीडिया मेसेजेस सेव्ह म्हणजे स्टार करणे आणि त्यानंतर सदर ग्रुपमधील सर्व मेसेजेस रोज किंवा अधूनमधून केवळ एका क्लिकमध्ये काही सेकंदात क्लिअर चॅट अदृश्य करणे या व्हॉट्सॲपमधील सुविधेच्या अंतर्गत अदृश्य करता येतात. त्यामुळे ग्रुपमधील सर्व मेसेजेस क्लिअर होतात आणि शिवाय सेव्ह किंवा स्टार केलेले मेसेज सेव्हच राहतात आणि त्यांचे काम झाल्यानंतर ते केव्हाही डिलीट करता येतात.
क्लिअर चॅट या सुविधेचा वापर करताना काही काळजी घेणे आवश्यक असते. क्लिअर चॅट कसे करायचे यासंबंधीचा व्हिडिओ मी पुढील काळात नक्की बनवणार असून तो आपल्याला चॅट क्लिअर करताना काय काळजी घ्यायची व चॅट कसे क्लिअर करायचे, स्टार मेसेज म्हणजे काय, केप्ट मेसेज म्हणजे काय, ही सर्व माहिती देणार आहे. उत्सुकांनी मला जरूर कळवावे ही विनंती. अशा प्रकारे मेसेज तोंडाने बोलून आपल्या टायपिंग विंडोमध्ये टाईप झाल्यानंतर तो पूर्ण बरोबर म्हणजे परफेक्ट असेल याची खात्री नाही. विशेषतः मराठीमध्ये टायपिंग केले तर त्यात आपल्या शब्दोच्चारामुळे किंवा काही कारणामुळे चुका राहण्याची शक्यता असते. तसेच पॅरेग्राफ, फुल स्टॉप, स्वल्पविराम इत्यादी दुरुस्ती करावी लागते. मेस त्यामुळे मेसेज पोस्ट करण्याआधी एकदा तो तपासून त्यामधील चुका आपल्याला दुरुस्त कराव्या लागतात. त्यासाठी मी आता त्या दुरुस्त करण्यात करत करत आहे आणि त्या कशा करत आहे ते तुम्हाला दाखवतो. आता व्हॉट्सॲप टीपनंतर मला पॅरेग्राफ पाहिजे म्हणून मी तिथं कर्सर नेला आणि पॅरेग्राफ निर्माण केला. तसेच व्हॉट्सॲप टीप मला बोल्डमध्ये पाहिजे म्हणून मी त्याच्या अलीकडे आणि शेवटी स्टार चिन्ह लावलं आहे. आता तो बोल्ड झाला. केवळ माहितीसाठी हे सुद्धा मला एक स्वतंत्र वाक्य पाहिजे, त्यामुळे मी तिथं कर्सर नेऊन पुढील मेसेज खाली घेतलेला आहे. केवळ माहितीसाठी मला कॉ कंस पाहिजे असेल त्यामुळे मी त्याला कंस निर्माण करत आहे. अशा प्रकारे तो मेसेज एडिट करून नंतर शेजारच्या पोस्ट या बटनाने, त्रिकोणी हिरवं बटन, त्यांनी पोस्ट करायचा असतो. तो आपल्याच ह्याच्यात टाईप केलेला असल्यामुळं आपण तो परत एकदा पोस्ट केल्यानंतर वाचायला पाहिजे आणि वाचल्यानंतर पंधरा मिनटापर्यंत तो पुन्हा एडिट करण्याची आपल्याला परवानगी असते. मेसेज एखादा एडिट कसा करायचा याची आपली आपण यापूर्वी माहिती घेतलेलीच असेल, घेतलेली आहेच. आता विशेष करून माझा पुढचा व्हिडिओ हा एका ग्रुपमधले सर्व मेसेजेस एका क्लिकवर कसे क्लिअर करता येतात याबाबतचा असेल. अर्थात आपणाकडून या विषयाबाबत उत्सुकता असेल तर आपण मला जरूर कळवावे. आणि चॅट एकावेळी सर्व क्लिअर करताना काही काळजी घ्यावी लागती ती मी विशेष करून या त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी कृपया आपण मला हा ह्या व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटल्यास आणि पुढील क्लिअर चॅट संबंधीची माहिती आवश्यक असल्यास ग्रुपवर किंवा पर्सनली कळवावे, त्याप्रमाणे मी व्हिडिओ तयार करून पाठवण्याची व्यवस्था करेन. आपण हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.